सर्वांना नमस्कार. आज आपण इतिहासाची साधने इयत्ता आठवीसाठी या घटकावर आधारित काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपल्या भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले आहे? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर आपल्या भारताचे राष्ट्रगीत हे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ कोणी रोवली? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ ही दादासाहेब फाळके यांनी रोवली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. मुंबई पोर्ट ट्रस्ट या विभागाकडे मुंबईच्या कशाचे मूळ आराखडे आहेत? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर मुंबई पोर्ट ट्रस्ट या विभागाकडे मुंबईच्या बंदराचे मूळ आराखडे आहेत. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर कोणत्या क्रांतिकारकाची आठवण होते? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर वि दा सावरकर या क्रांतिकारकाची आठवण होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्मारके, किल्ले, राजवाडे, तुरुंग, निवासस्थाने ही इतिहासाची कोणत्या प्रकारची साधने आहेत? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर स्मारके, किल्ले, राजवाडे, तुरुंग, निवासस्थाने ही इतिहासाची भौतिक प्रकारची साधने आहेत. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सामाजिक व सांस्कृतिक या विषयांवर निबंधमाला या मासिकातून कोणी भाष्य केले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर सामाजिक व सांस्कृतिक या विषयांवर निबंधमाला या मासिकातून विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी भाष्य केले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. गोपाळ हरी देशमुख यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या नावाने ओळखले जाते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड हे इतिहासाचे कोणत्या स्वरूपाचे साधन आहे? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड हे इतिहासाचे श्राव्य स्वरूपाचे साधन आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पुण्यातील टिंबटिंब या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत.
तर पुण्यातील आगा खान पॅलेस या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे वीस साली कोणते पाक्षिक सुरू केले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे वीस साली मूकनायक हे पाक्षिक सुरू केले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. आधुनिक भारताच्या इतिहासाच्या मौखिक साधनांमध्ये कोणत्या साधनांचा समावेश होतो? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर आधुनिक भारताच्या इतिहासाच्या मौखिक साधनांमध्ये पोवाडे या साधनाचा समावेश होतो. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात कोणते श्राव्य साधन म्हणून वापरता येते? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात स्फूर्तिगीत हे श्राव्य साधन म्हणून वापरता येते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ केव्हा रोवली? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ ही सन एकोणीसशे तेरा रोजी रोवली गेली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये कोणत्या लिखित साधनाचा समावेश होतो? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये नियतकालिके या लिखित साधनाचा समावेश होतो. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहावे. कोणत्या काळात वृत्तपत्रे केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणून काम करत होती? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.